नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी बनवलेला आहे चॉकलेट बनाना केक. तर हा केक ना खूप पौष्टिक आहे आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागतो. तर लहान मुलांसाठी सुद्धा हा केक खूप हेल्दी आहे. तर हा केक ना मी गव्हाचं पीठ, केळी आणि कोको पावडरपासून बनवलेला आहे. तर सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, एक बाऊल घेतलेलं आहे, त्यामध्ये ना हे तीन केळी घेतलेले आहेत. त्या तिन्ही केळीवरची साल काढून घ्यायचे आपल्याला आणि कट करून घ्यायचे. हवं तर तुम्ही हे केळी ना मिक्सरमधनं ह्याची ग्रेव्हीसुद्धा करू शकता, ह्याची पेस्टसुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी इथे कट करून घेतलेले आहे केळे आणि काटा चमच्याने काटा चमच्याने ना मी अशा पद्धतीने मॅश करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे मॅश करून झालेलं आहे. त्यामध्ये ना मी इथे वन बाय फोर्थ कप पिठी साखर ॲड करते, चार चमचे मी इथे तूप के घेतलेलं आहे आणि एक चमचा मी इथे व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही वन बाय फोर्थच्या जागी तुम्ही अर्धा कप साखरसुद्धा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने मिक्स करून झालेलं आहे. एक चाळण घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथे दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण नॉर्मल घरी चपाती करतो ना ते गव्हाचं पीठ आहे. तर इथे मी one by fourth cup cocoa powder घेतलेला आहे, एक टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, थोडंसं चिमूटभर मीठ. तर अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथं चाळून झालेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये आपल्याला लागेल तसं दूध ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं पूर्ण हे चाळून झालेलं आहे. चाळून झाल्यानंतर मी त्यामध्ये ना थोडं थोडं दूध ॲड करते. तर पूर्ण हे मिश्रण तयार करायला ना मला पूर्ण अर्धा कप दूध लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे थोडं थोडं दूध ॲड करून दू थोडं थोडं दूध मिक्स करून ना अशा पद्धतीने हे केकचं मिश्रण तयार करते. आणि त्यामध्ये आपल्याला गाठी वगैरे नाही ठेवायच्यात, गुठळ्या वगैरे नाही ठेवायच्यात. तर अशा पद्धतीने आपलं हे केकचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामधले आपल्याला पूर्ण गाठी गुठळ्या काढून घ्यायच्यात, तर व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आपल्याला. तर अशा पद्धतीने आपलं हे केकचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर हे केकचं मिश्रण तयार करायच्या आधी ना मी गॅसवरती कुकर प्रीहीट करायला ठेवलेले. तर प्रीहीट करायला ठेवताना कुकरची शिट्टी आणि रिंग काढून ठेवायचे साईडला. तर ह्यामध्ये ना मी इथं काही काजू आणि बदामाचे काप मिक्स करून घेतलेले आहेत. तर इथे ना मी कुकरला कुकरचा डब्बा घेतलेला आहे स्टीलचा, त्याला ना मी बटर पेपर लावून घेतलेला आहे. त्यामध्ये ना मी हे केकचं मिश्रण काढून घेते. तर अशा पद्धतीने मी इथे केकचं पूर्ण मिश्रण काढून घेतलेलं आहे. वरून थोडंसं सजावटीसाठी मी इथे काजू बदामाचे काप ॲड करून घेते. सजवून घ्यायचं आपल्याला काजू बदामाच्या कापेने. तर अशा पद्धतीने आपला हा केक बनवून केकचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे कुकरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर हा केक बनायला ना मला जवळजवळ पस्तीस ते चाळीस मिनटं लागलेला आहे. कधी कधी तीस ते पस्तीस मिनटंसुद्धा लागू शकतात किंवा पस्तीस ते चाळीस मिनटं लागू शकतात, पाच ते दहा मिनटं इकडं तिकडं होऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपला हा केक बनवून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, थंड झालेला आहे इथं. तर साईडने मी इथं लो लूज करून घेते.
तर एका प्लेटमध्ये मी इथं काढून घेते. त्याच्यावरची मी वॉटर पेपर काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा केक बनवून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा हा केक बनवून तयार झालेला आहे आणि एकदम छान फुगलेला सुद्धा आहे वरपर्यंत आणि एकदम स्पंजी असा हा केक बनवून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपला हा चॉकलेट बनाना केक बनवून तयार झालेला आहे. तर हा केक लहान मुलांसाठी सुद्धा खूप हेल्दी आहे, कारण ह्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, केळी आहे आणि कोको पावडर कोको पावडर आहे आणि मेन तर आपण हे केक घरी बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा चॉकलेट बनाना केक बनवून तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.